आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
कारंजा येथे मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील नवरात्र उत्सवात रंगत चढविणाऱ्या नवरंग रास गरबाचे भव्य आयोजन बावीस सप्टेंबर पासून ते एक ऑक्टोबर पर्यंत करण्यात आले असून याकरिता मागील काही दिवसांपासून प्रशिक्षण सुरू होते. मागील वर्षी उत्तम प्रतिसाद मिळाल्याने यावर्षी सुद्धा या गरबा नाईटचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सेलिब्रिटी म्हणून सिने अभिनेत्री श्रुती मराठे, राजेश्वरी सारभुकण व आपल्याच विदर्भाची श्रुतिका गावंडे हे येणार आहे. त्यामुळे या नवरंग रास गरबाला वेगळीच रंगत येणार आहे. त्यामुळे ज्यांना यामध्ये सहभागी होऊन धमाल करायची आहे त्यांनी आताच आपली जागा राखून ठेवावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या गरबा प्रशिक्षणाला गरब्याचे विशेष प्रशिक्षक म्हणून मनीषा तिवारी, रॉनी राय, मुंबई येथील प्रसिद्ध गरबा प्रशिक्षक अरमान भानुशाली, नागपूर येथील प्रसिद्ध गरबा प्रशिक्षक कुणाल आनंदम यांनी सहभागी असलेल्यांना गरब्याचे प्रशिक्षण दिले असून बावीस सप्टेंबर पासून ते एक ऑक्टोबर पर्यंत शेतकरी निवास येथील भव्य मैदानात गरबा नाईट शो होणार आहे. यामध्ये सहभागी होऊन आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच या गरबामध्ये एक ऑक्टोबर रोजी सिने कलाकार श्रुती मराठे या कारंजेकरांच्या भेटीला येत असून त्यांच्यासोबत गरबा करण्याची संधी सहभागी स्पर्धकांना मिळणार आहे. त्यामुळे आपण आजच आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. बघत रहा Aapla Maharastra news. Bablu Shaikh, Karanja.